राज्याचं मंत्रिमंडळ खातेवाटप अखेर काल रात्री झालं आणि त्यामध्ये भाजपाने महत्त्वाची खातीही आपल्याकडे घेतली. त्यामध्ये अजितदादांना सुद्धा चांगली खाती दिली, मात्र शिंदेच्या आमदारांना आणि मंत्र्यांना ही खाती चांगली दिलेली दिसत नाहीत. त्यामुळे शिंदे हे नाराज झालेले आहेत. नेमकी कोणती खाती आहेत ते आपण बघूया. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृहमंत्री, एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास गृहनिर्माण मंत्री, अजित पवारांकडे अर्थमंत्री, चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल मंत्री, राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा मंत्री, चंद्रकांत पाटील उच्च व तंत्रशिक्षण मंत्री, गिरीश महाजन जलसंपदा मंत्री, त्यानंतर दादाजी भुसे शालेय शिक्षण मंत्री, गुलाबराव पाटील पाणी पुरवठा मंत्री, संजय राठोड मृदा व जलसंधारण मंत्री, उदय सामंत उद्योग व मराठी भाषा मंत्री, त्यानंतर नवी मुंबईतील गणेश नाईक वनमंत्री, मंगलप्रभात लोढा कौशल्य विकास मंत्री, जयकुमार रावल विपणन प्रोटोकॉल मंत्री, पंकजा मुंडे पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री. त्यानंतर पुढील महत्त्वाचं नाव दिसतंय शंभूराज देसाई पर्यटन, संजय शिरसाट सामाजिक न्याय, प्रताप सरनाईक परिवहन, भरत गोगावले रोजगार हमी, त्यानंतर अतुल सावे OBC विकास मंत्री, अशोक उईके आदिवासी विकास मंत्री, आशिष शेलार माहिती व तंत्रज्ञान मंत्री, शिवेंद्रसिंह भोसले सार्वजनिक बांधकाम मंत्री, त्यानंतर हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण मंत्री, धनंजय मुंडे अन्न व नागरी पुरवठा, दत्तात्रय भरणे युवा व क्रीडा, अदिती तटकरे महिला व बालकल्याण मंत्री, जयकुमार गोरे ग्रामविकास मंत्री, संजय सावकारे वस्त्रोद्योग मंत्री, नितेश राणे मत्स्य व बंदर विकास मंत्री, आकाश फुंडकर कामगार मंत्री, माणिकराव कोकाटे कृषी मंत्री, नरहरी झिरवळ अन्न व औषध प्रशासन, मकरंद जाधव पाटील मदत आणि पुनर्वसन, बाबासाहेब पाटील सहकार मंत्री, माधुरी मिसाळ राज्यमंत्री बघूया सामाजिक न्याय वैद्यकीय शिक्षण, आशिष जयस्वाल वित्त व नियोजन कृषी, पंकज बोहेर गृह व शालेय शिक्षण, इंद्रनील नाईक उद्योग सामाजिक बांधकाम, योगेश कदम गृह व शहर महसूल, मेघना बोर्डीकर अन्न व नागरी पुरवठा. तर मित्रांनो, आपण बघितलं ते 39 मंत्री कॅबिनेट आणि राज्यमंत्री मिळून यांची काल खातेवाटप झाली. परंतु यामध्ये आपण बघू शकता शिंदेंवरती ज्या आमदार आणि मंत्री आहेत त्यांना कमी दर्जाची अशी खाती मिळालेली आहेत, म्हणजेच बिनकामी खाती, आणि अजित पवार यांच्यावर भाजपा मेहरबान झालेली दिसत आहे. त्यामुळे येत्या 6 महिन्यात दुसरंसुद्धा राजकारण होऊ शकतं व शिंदेंना बाजूला सारून अजित पवार यांच्यासोबत भाजपाही सत्तेत एकत्र असू शकते. त्यामुळे पुढे काय होतं याकडे राजकीय विश्लेषकांचं आणि राज्याचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, शिंदेंवरती हा अन्याय केला ते चांगला आहे का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.